नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थ आणि नंदिनी हे दोघेही आपल्या आईबाबांसोबत पार्टीमध्ये आलेले असतात. तेव्हा एकमेकांची ओळख करताना ते दोघं अचानक एकमेकांकडे बघतात आणि खूपच आश्चर्यचकित होतात. तेव्हा त्यांचे आईवडील विचारू लागतात, तुम्ही एकमेकांना आधीपासून ओळखतात का? आणि हे ऐकल्यावर मात्र दोघेही शांत होतात. इकडे मात्र जीवा आणि पार्थचंही लक्ष नसतं आणि अचानक त्या दोघांची टक्कर होते. ते बघून आता काव्या पार्थला ओरडते, तू इथे माझा पाठलाग करत आला आहे ना, तुला सांगितलं होतं ना. तर तेव्हा तो पहिले काही बोलायच्या आधी म्हणतो की तू खूप छान दिसते आहे आणि तू कुठे मला सांगितलं होतं तू इथे येणार आहे. तेव्हा ती म्हणते, जरा तू शांत राहा, मी इथे माझ्या आईबाबांसोबत आलेली आहे. तेव्हा तो म्हणतो, मी सुद्धा माझ्या फॅमिलीसोबत आलेलो आहे. तेव्हा ती म्हणते, आणि जरा जपून राहा, आतमध्ये ताईसुद्धा आहे, तिला संशय येऊ शकतो, असं म्हणून ती त्याला सांगते आणि आता जरा माझ्यापासून लांबच राहा असं त्याला सांगते. इतक्यात मात्र तो म्हणतो, चल मग मस्त पार्टी एन्जॉय करूया आपण. आणि असं म्हणून तो तिचा हात हातात घेण्यासाठी हात पुढे करतो. इतक्यात मात्र ती त्याला धक्का देऊन दुसरीकडून निघून जाते. आणि हे बघून जीवा म्हणतो, काय याला काय अर्थ आहे, पार्टीमध्ये थोडे असं जात असतात का? आणि असं म्हणून तो नाराज होतो. दुसरीकडे मात्र नंदिनी सगळ्यांना नमस्कार करते आणि त्यानंतर मात्र त्याचे आई वडील सुद्धा तिला ओळखतात आणि तू नंदिनी ना असं म्हणून विचारतात. इकडे काव्या आणि जीवा सुद्धा तिथे पोहोचतात. त्यानंतर मात्र आता तुम्ही कसे एकमेकांना ओळखतात? तेव्हा पार्थ सांगू लागतो, तुमची मुलगी फारच डॅशिंग आहे, अगदी बळजबरी माझ्या गाडीत बसली होती. आणि हे ऐकून आता नंदिनी थोडी घाबरते. तेव्हा पार्थ लगेच म्हणतो, असं नाहीये, त्यावेळेस वेळच तशी होते. आणि ती म्हणते, हो बरोबर, त्यावेळेस तशी परिस्थितीच होती त्यामुळे. इतक्यात आता काव्या आणि जीवा यांची पण ओळख होते. तेव्हा तो म्हणू लागतो की मी तुम्हाला ओळखतो, पण नंदिनी म्हणते पण मी नाही ओळखत तुम्हाला. आणि यामुळे आता काव्या घाबरते की आता जीवा पकडला जाईल. तेव्हा तो म्हणतो, तुमचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला ना, त्यामुळे मी तुम्हाला ओळखतो पण तुम्ही मला ओळखत नाही. आणि त्यानंतर मात्र तो काव्याला हाय करायला जातो, पण काव्या मात्र त्याचा हाय न एक्सेप्ट करता त्याला नमस्कार करते. त्यामुळे आता सगळेजण उभे राहून तिथे हसू लागतात. इकडे मात्र आता पुढे नंदिनीची आई म्हणू लागते, तू जीवा ना रे, लहानपणी जेवढा मस्तीखोर होता तेवढा आत्ताच आहे का? तेव्हा मात्र त्याची आई हसू लागते आणि तो म्हणतो, नाही काकू, आता तर उलट जास्त वाढली आहे मस्ती. इकडे मात्र भोसले साहेब येतात आणि ते त्यांच्या पार्टीमध्ये दोघांचंही स्वागत करतात. तेव्हा मात्र दोघे जण म्हणतात, तुम्ही त्यावेळेला आम्हाला सपोर्ट केला नसतात तर तेव्हा आम्ही कंपनीतनं बाहेर पडून स्वतःचा बिझनेस सुरू नसता केला. त्यानंतर दोघेही जण आपापल्या फॅमिलीची ओळख करून देतात. इकडे भोसलेची मुलगी शनाया मात्र आता तिची नजर पार्थवर पडते आणि आता तिला पार्थ खूपच आवडतो. त्यामुळे आता ती तिच्या वडिलांकडे जाते आणि विचारू लागते, कोण आहे हा मुलगा? तेव्हा ते सांगू लागतात की माझे एक्स एम्प्लॉई आहे ना, त्यांचा तो मुलगा आहे पार्थ. तेव्हा ती सांगते की मला तो खूप आवडला आहे. मग तिचे वडील म्हणतात, जा मग आता त्याच्याबरोबर बोल आणि मैत्री कर. इतक्यात आता नंदिनी आणि पार्थ एकमेकांसोबत बोलतच असतात. मात्र आता शनाया लगेचच तिथे जाते आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र नंदिनी आणि पार्थचे आईवडील एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मात्र जुन्या गोष्टी मनात ठेवून अगदी खूप त्रास होतो आहे. तर मात्र पार्थचे वडील म्हणू लागतात, हो मला मान्य आहे रे, मी सगळं विसरलो आहे, माझ्या मनात काही नाही, पण आमची वसुताई तशीच मनामध्ये आडी ठेवून बसलेली आहे. तेव्हा आता नंदिनीची वडील म्हणतात, बरोबरच आहे, तिने तिचे हजबंड मात्र गमावले आहे, त्यामुळे तिच्या मनातला राग तसा कायम राहणं साहजिक आहे. तेव्हा आता पार्थचे वडील म्हणतात की आम्ही नक्की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या घरी येऊ. आणि तेव्हा नंदिनीचे आई वडील म्हणतात स्वागतच आहे. दुसरीकडे मात्र आता शनाया दोघांच्या मध्ये जाऊन अगदी पार्थच्या गळ्यातच पडते आणि बिझनेसबद्दल बोलू लागते. तेवढ्यात तिथे नंदिनीला खूप ऑकवर्ड होतं, त्यामुळे ती तिथून निघून जाते. पार्थ मात्र तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण शनाया म्हणते कशाला थांबवायचंय तिला, तिला या गोष्टीतलं काही कळतही नसेल म्हणून ती निघून गेली. इकडे मात्र काव्याच्या मागे जीवा आलेलाच असतो आणि आता दुसरीकडे नंदिनीला मात्र फारच विचित्र वाटत असतं दोघांमध्ये थांबायला, म्हणून ती साईडला निघून गेलेली असते. इकडे जीवा मात्र काव्याला समजावत असतो, परंतु काव्या म्हणते असं कोणी आपल्याला बघितलं ना तर वाट लागेल. आणि इकडे जीवा म्हणतो कोण बघणार आहे, सगळेजण बघ कसे मस्त गप्पा मारत आहे आणि ती शनाया तर माझ्या भावाच्या मागेच लागली आहे, पण कोणी काय लक्ष देत आहे का? तर तेव्हा ती म्हणते असं तुला वाटतं, पण मोठ्यांचं सगळं लक्ष असतं, त्यामुळे तू आता इथे माझ्या मागे मागे करू नको. आणि आता ती जीवाला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु जीवा ऐकत नसल्यामुळे ती तिथून निघून जाते. इकडे मात्र आता जीवा पुन्हा तोच विचार करत असतो की मी एवढं सांगतो आहे पण काही ही माझं ऐकत नाही. इकडे आता पार्थ मात्र पुन्हा नंदिनीला सगळ्या पार्टीमध्ये शोधू लागतो आणि आता तेवढ्यातच तिथे शनाया येते आणि तिचं लक्ष जातं की हा नंदिनीच्या दिशेने जातो आहे, म्हणूनच ती मध्ये येते आणि वेटरचा धक्का लागून कोल्ड्रिंक एका आजीच्या साडीवर पडतं, त्यामुळे शनाया जोरात ओरडते आणि वेटरलाही खूप बोलू लागते आणि त्याचा अपमानही करते. त्यानंतर मात्र तिथे उभी असलेली नंदिनी पुढे येते आणि लगेचच आता शनाया त्या आजीला म्हणते ही काय बसायची जागा आहे का, असं कोणी मध्ये बसतं का? तर नंदिनी म्हणते आजी तुम्हाला काही त्रास तर नाही झाला ना? आणि आजीची काळजी करू लागते. तेव्हा आजी म्हणते नाही मी ठीक आहे, ते मला तहान लागली होती म्हणून मी त्या वेटरला कोल्ड्रिंक मागवलं पण तेवढ्यात ते सांडलं. तर इतक्यातच आता पार्थचे आई-बाबा हे सगळं बघत असतात आणि मुलगी किती गुणी आहे आणि माझ्या खूप मनात भरली आहे असं दोघं एकमेकांशी बोलत असतात. इतक्यात मात्र नंदिनीला हे सगळं बोलताना बघून शनायाला प्रचंड राग येतो आणि आता तेवढ्यात ती म्हणते की सगळी चूक त्या वेटरची आहे, तरी पण ती म्हणते की नाही खरं तर चूक तुझी आहे, तो व्यवस्थित येत होता पण तुझं लक्ष नव्हतं. तर मात्र अजूनच ती चिडते. इकडे पार्थ म्हणतो ठीक आहे आता सगळं व्यवस्थित आहे ना, तर जरा शांत बसा. तेवढ्यात त्या आजीचा मुलगा येतो आणि काय झालं सगळं ठीक आहे ना? तेव्हा आजी नंदिनीचं कौतुक करतात, तर तो मुलगा नंदिनीला thank you म्हणतो. तेव्हा ती म्हणते हरकत नाही, मी इथेच आहे आजी, तुम्हाला काही हवं असल्यास सांगा. आणि पार्थसुद्धा नंदिनीची मदत करतो आणि आजी काळजी घ्या असं म्हणून तो आता नंदिनीच्या मागोमाग जातो. लगेचच शनाया पुन्हा त्याच्या मागे येते आणि हात धरून त्याला बाजूला घेऊन जाते. तेव्हा तो म्हणतो की काय आहे हे? तर तेव्हा ती म्हणते प्लीज मला फक्त दोन मिनटं बोलायचं आहे तुझ्याशी, आणि असं म्हणून ती बाजूला घेऊन जाते. त्यानंतर त्याला कॉम्प्लिमेंट देते की पूर्ण पार्टीमध्ये खूपच तू स्मार्ट आहे. तेव्हा आता नंदिनी हे बाजूला उभी राहून ऐकत असते आणि तिला हसू येत असतं. दुसरीकडे मात्र तिला ते आवडतही नसतं, परंतु तिलाच ते समजत नसतं. इकडे आता पार्थ म्हणतो म्हणजे काय? लगेचच आता ती म्हणते माझ्यासोबत एक सेल्फी घे. तर तो म्हणतो मी काय सेलिब्रिटी नाही, पण ती म्हणते होशील ना, आता तू माझा आहे. तो म्हणतो म्हणजे? तर ती म्हणते म्हणजे तू फ्रेंड आहे ना माझा, म्हणून म्हटलं मी. इकडे मात्र काव्याला स्वीट डिश खाताना काही टेस्ट येत नसते. तेवढ्यात तिथे पुन्हा जीवा दुसरी आईस्क्रीम घेऊन येतो आणि म्हणतो ही खाऊन बघ. तर ती म्हणते नको आहे मला. तर इतक्यातच लगेच कोणी बघत नाही असं म्हणतो जीवा आणि पटकन तिला एक स्पून देतो आणि खाऊ घालतो. तर मात्र ती खाल्ल्यावर म्हणते हो छान आहे, आणि लगेचच तो स्पून जीवा स्वतःच्याही तोंडात घालतो आणि म्हणतो आता छान फ्लेवर येतो आहे. इकडे मात्र पार्थ पुन्हा नंदिनीकडे जातो आणि काय तुम्ही, मला अजिबात ती मुलगी आवडली नाही. तेव्हा नंदिनी म्हणते हो का, पण मला तर चांगली वाटली तिची कंपनी वगैरे. तर तो म्हणतो मग तुमचा अंदाज चुकला आहे. तेव्हा ती म्हणते सहसा माझा अंदाज चुकत नाही, आणि असं म्हणून ती हसू लागते. तेव्हा पार्थच्या लक्षात येतं की आता नंदिनी आपली मश्करी करते आहे. त्यानंतर पुन्हा दोघेजण छान हसून बोलू लागतात. तेवढ्यात त्यांचे आईबाबा दोघांकडे बघून बोलतात आणि आमच्या मनातलं बोलले आहे तुम्ही असं बायकोला म्हणतात आणि त्यांना नंदिनी खूप आवडते. इकडे शनाया मात्र भोसलेला तक्रार करते आणि ती म्हणते मला या मुलाशी लग्नच करायचं आहे. तर तेव्हा तो म्हणतो डायरेक्ट लग्न? तर ती म्हणते हो, मार्केटमध्ये असा छान हिरा आलेला आहे आणि तो माझ्या नजरेस पडला नाही असं शक्य आहे का, त्यामुळे तो मलाच हवा आहे असं ती तिच्या वडिलांना सांगते. इकडे मात्र पार्थचे आई-बाबा पार्थच्या मनातलं ओळखता आणि ते आता नंदिनीला मागणी घालण्यासाठी एकमेकांशी बोलत असतात. दुसरीकडे मात्र आता शनायाचे वडीलही तिला समजवत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की घरी मात्र आता पार्थला रम्या काहीतरी तुझ्यासाठी आणलं आहे असं म्हणून त्याला एक गिफ्ट देते आणि इकडे नंदिनी आरुषीला ओरडते की उद्याच्या उद्या जाऊन त्या मुलाला सॉरी बोलायचं आहे. तर आरुषी मात्र कॉलेजमध्ये जाऊन युगला सॉरी बोलते, परंतु युगचा ॲटिट्यूड इतका असतो की तो पुन्हा बाईक रेस करतो आणि तिथे असलेला सगळा चिखल आरुषीच्या तोंडावर उडतो आणि हे बघून मात्र आरुषी चिडते, परंतु युग सगळा पूर्णपणे माज तिला दाखवत असतो आणि तो तिचंही काही ऐकून घेत नाही. दुसरीकडे मात्र आता काव्या जीवावर चिडते आणि ती म्हणते नेहमी तूच उशिरा येतो, एक दिवस मी उशिरा येणार आहे मग बघू. तेव्हा जीवा म्हणतो आणि मग मी आलोच नाही तर, आणि असं म्हटल्यावर आता काव्या जीवाच्या तोंडावर हात ठेवते. दुसरीकडे मात्र लग्नाबद्दल पार्थशी त्याचे आईवडील बोलतात तर तो म्हणतो मला आता लग्नच करायचं नाहीये, तर ऐकून घे असं म्हणतात, परंतु तो ऐकत नाही. तेव्हा त्याची आई म्हणते हो का, मग नंदिनीशी पण नाही लग्न करणार का, असं म्हटल्यावर आता लगेचच पार्थ खूप खुश होतो आणि नंदिनीशी लग्न करण्यासाठी होकार देतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.